Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी नामदार संजय राठोड यांची वर्णी, तर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची वर्णी. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक मारीत बहुमताने निवडून आलेले नामदार संजय राठोड यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री वर्णी लागली असून त्यांची पुन्हा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक मारीत निवडून आलेले नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली असून त्यांची चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दोन कॅबिनेट मंत्र्यांची यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदे मिळाली आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांना मध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.